लोक या या इथली इतकी चांगली आहेत की सोडताना सुद्धा त्या ज्या तिथे तुम्ही बघितलं पोरं होतं, त्यांच्या ज्या आजी होत्या त्या एकदम इमोशनल झाल्या. मला म्हणतात तुझा नंबर दे, माझा नंबर तू सेव्ह कर, मला फोन कर पोचल्याच्या नंतर, मला तुझ्या आईशी बोलायचं आहे, असं तसं. समजत नव्हतं, पण ज्या मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये ती इंग्लिशमध्ये बोलत होती, महत्त्वाची गोष्ट. फक्त आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी कॅमेरा काढून ते रेकॉर्डच करत बसू शकत नाही ना. पण खरंच आहे, चांगलं आहे. तुम्हाला जर एक्सपिरियन्स घ्यायचा आहे इथे या. मी पुढच्या डेस्टिनेशनला निघालो. हा ड्रायव्हरसुद्धा याच्या आईने तिकीट काढलेलं. ज्या दिवशी तुम्ही बघितलं की मला रात्रीची सोडलं होतं ज्यांनी, त्याच्या त्याच्या मुलांनी पिकअप करायला आलेलं. आणि आत्ता पावणे नऊ झालेत, बरोबर साडेनऊला सांगितले. बघूया आता. साडेनऊची बस आहे, सकाळी साडेसहा साडेसातला पोहोचेल. हो, पाचशे किलोमीटरचं अंतर आहे. खाऊन घेतलेलं आहे, पाणी बॉटल दिलेत. जेवण आज जे तिने बनवलेलं स्पेशली, त्यांना ज्यावेळेस समजलं की मी जाणार आहे, कारण मी रूम चेकआउट केला नव्हता, बारा वाजता चेकआउट होता, पण मी रूम चेकआउट केला नव्हता, त्यांनी पैसे पण काय घेतले नाही. आणि मी पण काय असं हे दाखवलं, मी विचार केला नेक्स्ट टाईम कधी येईन त्यावेळी त्यांच्यासाठी काय ना काहीतरी घेऊन येता येईल गोष्टी. पण खरंच लोक खरेच चांगले होते. इवन मला माझी एक शॉपिंग पण करून दिला आणि इथल्या दुकानामध्ये लेदरचे शूज, खरंच क्वालिटी चांगली आहे, किंमत भरपूर कमी आहे. किमतीमध्ये तुम्ही व्हिएतनाम चायनाच्या नंतर येईल. ओके, बेस्ट आहे. बाकी काय सेफ आहे. रात्री बारा एक वाजता सुद्धा फिरू शकता आणि गावासारखं आहे, म्हणजे आपलं घर कसं आहे तशा पद्धतीने. Good morning Hanoi. <laughs> पण हे गुड मॉर्निंग नाही आहे, ऑलमोस्ट दुपारचे अडीच वाजायला आलेत. मी सकाळी साडेसहा सात वाजता पोहोचलोय. समोर बघा मॉनेस्ट्री आहे. थंडी भरपूर आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे. मी इथे बसू शकत नाही, खाली पण त्यांचं होतं समोर, पण तिथे पण बसलो नाही कारण थंडी मजबूत आहे आणि पहिला दिवस आहे ना, त्यावेळी ऑब्व्हियसली वाटणारच. ते पण बघा मॉनेस्ट्री आहे समोर.
खाल्ल्याच्या नंतर म्हटलं जाऊ होते आधी पोटोबा. आणि हे कॅफेमध्ये बसलोय काम करण्यासाठी, कारण इंटरनेट पाहिजे, त्याच्याशिवाय काम नाही होणार.